नमस्कार शेतकरी मित्रांनो, Chetak tractor service यांच्याकडनं आपण एक नवीन व्हिडिओ आणत आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना थ्रेशर घेण्याची इच्छा असेल किंवा नियोजन असेल त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. शेतकरी थ्रेशर घेताना सहजासहजी नियोजन करत नाही. ज्या कुठल्या डीलरकडे किंवा एखाद्या शेतकऱ्याने घेतलेलं असलं त्याच हिशोबाने शेतकरी हा थ्रेशर घेत असतो. पण थ्रेशरमधले प्रकार, कुठल्या कामासाठी कुठला थ्रेशर उपयुक्त आहे या गोष्टी समजून घेतल्याशिवाय कुठल्याच शेतकऱ्याने थ्रेशर घेऊ नये. भरपूर शेतकऱ्यांना हे अजून माहिती नाही आहे की किती प्रकारचे व कुठल्या कुठल्या कामासाठी थ्रेशर उपयुक्त आहे. तर आपण तेच शेतकऱ्यांना समजून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कृपया करून व्हिडिओ पूर्ण पाहावा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे थ्रेशर किती प्रकारचे आहेत, थ्रेशरांमध्ये किती प्रकार आहेत, आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. थ्रेशरांमध्ये प्रकार आहे paddy thresher plus paddy combo thresher, multicrop thresher, multicrop combo thresher plus special मका थ्रेशर प्लस भुईमुंग किंवा मुंगफलीसाठी स्पेशल थ्रेशर, एवढे प्रकारचे थ्रेशर अवेलेबल आहेत. तर ज्या लोकांना उडीद, सोयाबीन, तूर अशी पिकं काढायची असतील किंवा भुईमुंग, या लोकांनी फक्त पॅडी थ्रेशर घेतलं तरी चालेल. किंवा ज्या लोकांना हरभरा, सोयाबीन, उडीद, मूंग किंवा इतर सर्वच पिकं काढायचे असले किंवा ज्या लोक शेतकऱ्यांना चाऱ्याची गरज नसेल त्यांनी पॅडी कॉम्बो मशीन घेतलं तरी चालेल. शेतकऱ्यांना उडीद, ओला उडीद, सोयाबीन काढायचा नसेल त्यांनी फक्त मल्टीक्रॉप किंवा मल्टीक्रॉप कॉम्बो हे थ्रेशर घेतलं तरी चालेल. कारण मल्टीक्रॉप थ्रेशरमध्ये भुसा बारीक करण्याची क्षमता असते किंवा मल्टीक्रॉप कॉम्बोमध्ये ती सेम परिस्थिती असते. पण ज्या लोकांना चाऱ्याचे नियोजन असेल त्यांनीच मल्टीक्रॉप थ्रेशर घ्या. त्याच्यात शंभर टक्के क्वालिटी, गुरांसाठी भुसाही चांगला होतो किंवा किंवा मल्टीक्रॉप थ्रेशरचं आयुष्यही जास्त वेळ असतं आणि मेंटेनन्सही कमी असतो आणि मल्टीक्रॉप थ्रेशर हे चालवण्यासाठी खूप सोपं असतं. खूप शेतकऱ्यांचे फोन येतात किंवा मल्टीक्रॉप थ्रेशरमध्ये मका निघू शकतो का? हो, निघू शकतो, पण त्या त्या मल्टीक्रॉप थ्रेशरमध्ये निका निघालेल्या मक्काचे गिट्टी निघत नाही, म्हणून आपल्याला मका मल्टीक्रॉप थ्रेशरमध्ये काढू नये. शेतकऱ्यांचे असे फोन येतात की मक्यासाठी कुठलं मशीन बेस्ट राहील. मक्यासाठी, मक्याच्या बुनक्यासाठी स्पेशल मक्याचं मशीनच बेस्ट राहतं. जर कोणतला डीलर किंवा कुठले कंपनीवाले असं सांगत असतील किंवा आपल्या मशीनमध्ये मका निघतो निघतो पण तो मका शेतकऱ्यालाही परवडत नाही आणि मशीन चालवणाऱ्यालाही परवडत नाही, म्हणून मक्या मशीनसाठी स्पेशली मका मशीन घेतलेलंच परवडतं. आणि अशी काही शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की हडंबा मशीन घ्यावं का? हो, शंभर टक्का हडंबा मशीन घ्यायला पाहिजे. पण हडंबा मशीनमध्ये चारा शेत मका, ज्वारी, बाजरी, तूर निघू शकतं, हरभरा निघू शकतो, पण चण्याला मेंटेनन्स प्रॉब्लेम जास्त येतो. म्हणून हडंबा मशीन ज्या माणसांची चालवण्याची मनस्थिती, मेंटेनन्स करण्याची मनस्थिती असेल त्या लोकांनी हडंबा मशीन घ्यायला पाहिजे. हडंबा मशीन पन्नास टक्के ओला मालही काढू शकतो किंवा अखंड तूर, ज्वारी, बाजरी, मका हे सगळं पिकं हडंबामध्ये निघू शकतं. या व्हिडिओमध्ये फक्त आपण हेच सांगितलं की कुठल्या मशीन कुठल्या कामासाठी बेस्ट राहील. याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपण प्रॉपरली कुठल्या कंपनीचं मशीन कुठल्या क्वालिटीप्रमाणे किंवा कुठल्या हिशोबाने चांगलं आहे आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मार्केटमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस प्रकारचे मशीन बनलेले आहेत, तरी आपण हळूहळू जेवढ्या मशीनांची माहिती देता येईल तेवढे आपण इंस्टाग्राम, यूट्यूबच्या माध्यमाने किंवा फेसबुकच्या माध्यमाने देत राहू. आपल्याला कुठल्या मशीनची माहिती हवी आहे तर कमेंट करून शेतकऱ्यांनी सांगावी. मी आतापर्यंत वापरलेली मशीनांची माहिती तर तुम्ही पाहिली नसेल, ती मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन अजून मार्केटमध्ये काय आलेलं आहे याच्यापुढे आपण सगळ्या शेतकरी ट्रॅक्टर भावांनो दाखवणार आहोत. तरी कृपया करून व्हिडिओ कंटिन्यू पाहावा किंवा लाईक आणि फॉलो करावा.